साताऱ्यातील सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसेवर सडकून टीका केली आहे. महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या सभेत ते बोलत होते. मनसेचं इंजिन आता भाड्यानं मिळू लागलंय अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंना टोला लगावलाय. यावेळी त्यांनी उदयनराजे यांच्यावरही निशाणा साधला.
खासदार छत्रपती उदयनराजे जी कामं सांगतायत जी कामं सांगतायत त्यांना विचारा, यातलं एक तरी काम एक तरी काम पाच वर्षापूर्वी त्यांचं सरकार होतं ना काँग्रेस राष्ट्रवादीचं, दोन हजार चौदाच्या पूर्वी एक तरी काम मला असं दाखवून द्या की त्यांच्या सरकारमध्ये झालं. ही सगळी कामं जर कोणी केली असतील, मोदी सरकारने केलेली कामं आहे. त्यांच्या काळात त्यांच्या सरकारनं एक नवा पैसा या ठिकाणी दिला नाही. हा सगळा पैसा, हा जो सगळा बदल दिसतोय हा मोदी सरकारनं आणलेला बदल आहे, हा पैसा त्यांनी आणलेला आहे. स्कूटर भाड्याने घेतली जायची, मोटरसायकल भाड्याने घेतली जायची, मोटरकार भाड्याने घेतली जायची. पवार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेसला रेल्वेचं इंजिन भाड्याने घ्यावं लागलं. तुमच्याकडे आलं होतं का इंजिन? आलं होतं ना? हे इंजिन चालतच नाही, तुम्ही काळजी करू नका, हे बंद इंजिन आहे. या इंजिनची बॅटरी विधानसभेत काढली, या इंजिनचे वॉल हे महानगरपालिकेत काढले आणि जिल्हा परिषदेत त्याचे पुर्जे पुर्जे झाले. हे न चालणारं इंजिन आहे. हे कितीही पवार साहेबांनी चालवण्याचा प्रयत्न केला तरी हे इंजिन चालणार नाहीये.